मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विपुल असे लेखन करून ठेवले आहे. अनेक पुस्तके, अनेक लेख त्यांनी लिहिलेले आहेत. शनिवार दिनांक 9 ऑक्टोबर 1920 रोजी मूकनायकमध्ये प्रकाशित करण्यात आलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लेख या व्हिडिओमध्ये आपण वाचणार आहोत. चला तर सुरू करूया. आज हिंदुस्थानात जिवंत असलेला 6-6.5 कोटी बहिष्कृत समाज, त्याची सुधारणा कशी होईल याचा आज बऱ्याच सुहृत गृहस्थांकडून ऊहापोह चाललेला आहे. हा समाज जरी जिवंत असला तरी फक्त शरीरानेच जिवंत आहे. कमळ पाण्याविना जसा कोमेजून जाऊन फक्त सजीव आहे एवढेच दाखवितो किंवा जलाशयाच्या बाहेर पडलेला नव्हे टाकलेला मासा जसा तळफळतो, तद्वतच हा बहिष्कृत समाज हिंदू समाजातून स्वार्थी व धूर्त लोकांनी दूर लोटल्यामुळे आज या सुधारणेच्या नवीन मन्वंतरातही आपल्या उन्नती तृष्णेने विव्हळत पडला आहे. त्याला विद्या जलाशयाचा पुरवठा करून राष्ट्रीय ऐक्याचा वृक्ष जेव्हा फोफावत जाईल तेव्हाच हिंदी राष्ट्राचे भाग्य उदयास येईल. नाहीपेक्षा राष्ट्रीय नव्हे, जातीभक्तांनी राष्ट्रीय ऐक्याचा कितीही उदो उदो केला तरी त्यांचे ठमठम पाळेच होणार. याकरिता बहिष्कृत म्हणजे बेअकली, त्यांना बुद्धीच नाही, त्यांच्यात विद्येचा प्रसारच होणार नाही अशा भ्रामक कल्पना सोडून खऱ्या राष्ट्रीय प्रेमाने आजचे पुढारी जर त्यांच्याकडे दयार्द्र दृष्टीने पाहतील तर त्यांना मनुष्याची बुद्धी ही प्रथम एखाद्या संगमरवरी दगडासारखी असते हे तेव्हाच दिसून येईल. त्या दगडावर उत्तम, मध्यम किंवा कनिष्ठ कारागिराच्या हातून टाकीचा वगैरे संस्कार घडतो त्याप्रमाणे व त्या दगडाच्या योग्यतेप्रमाणे त्याची सुंदर व नाजूक जाळी, खांब किंवा एखादी पायरी होते. त्याप्रमाणेच मनुष्याच्या बुद्धीवर उत्तम, मध्यम किंवा कनिष्ठ अशा विचारांचा संस्कार घडतो. त्याप्रमाणे व तिच्या योग्यतेप्रमाणे ती उत्तम, मध्यम किंवा कनिष्ठ मार्गास लागते.
पडीत जमिनीचा दृष्टांतही मनुष्याच्या बुद्धीला बऱ्याच अंशी लागू पडतो. ज्याप्रमाणे पडीत जमीन खत वगैरे घालून तिची मशागत करावी, त्याप्रमाणे ती पिकाऊ होते. असेच मनुष्याच्या बुद्धीचे आहे. म्हणजे जसा तिजवर संस्कार होतो व जशी तिची योग्यता असते तशी ती होते. सर्व मनुष्याची बुद्धी अगदी सारखीच नसते. तथापि कोणत्याही मनुष्याच्या बुद्धीवर योग्य संस्कार झाला असता त्याजपासून काहीतरी फलप्राप्ती झाल्या वाचून राहत नाही. अमेरिकेतील मूळचे राहणारे रानटी व अज्ञानी लोक जे इंडियन किंवा आपल्या सह्याद्रीवरील एखादा कोळी ह्यांच्या आणि इंग्लंडातील मोठा गणिती, ज्ञानी आणि ज्योतिषी किंवा हिंदुस्थानातील मोठा ज्योतिषी भास्कराचार्य ह्यांच्या बुद्धीत भेद असेल, परंतु जितका जगात दिसण्यात आला तितका खरोखर नसेल. परंतु पहिल्या दोघांची बुद्धी असंस्कृत व दुसऱ्या दोघांची बुद्धी संस्कृत असल्यामुळे जसा मूळचा ओबडधोबड संगमरवरी दगड आणि त्याची केलेली सुंदर जाळी ह्यांच्यामध्ये किंवा मूळची पडीत जमीन आणि तिचीच पुढे मशागत करून लागवडीस आणलेले शेत ह्यांच्यामध्ये जमीन आसमानीचा फरक असतो, तसाच वर सांगितलेल्या दोन जोड्यांच्या बुद्धीत दिसून आला. बुद्धीप्रमाणेच मनुष्याच्या अंतःकरणाला संस्काराची आवश्यकता आहे आणि हा जो संस्कार करावयाचा त्यालाच खरे शिक्षण म्हणतात. ज्या अर्थी प्रत्येक मनुष्यास या सृष्टीत आपल्या सजातीयांशी कोणता तरी एक मार्ग धरून वागणे जरूर आहे, त्या अर्थी तो मार्ग चांगल्या रीतीने दाखविण्यास शिक्षणाचीही जरूर आहे. कोणताही मनुष्य घ्या, त्याला काहीतरी शिक्षण म्हणून मिळालेले असतेच, मग ते पायाशुद्ध असो किंवा कसेही असो. परंतु पायाशुद्ध शिक्षण मिळाल्याशिवाय कोणी मनुष्याने जगात नाव मिळविले असे क्वचितच झाले असेल. याकरिता प्रत्येक मनुष्यास, मग तो कोणत्याही धंद्यात पडावयाचा असो, पायाशुद्ध शिक्षण असणे हे फार आवश्यक आहे. हे शिक्षण पहिल्याने मिळाले असले म्हणजे पुढे त्या मनुष्यास अभ्यासाच्या योगाने आपले ज्ञान वाढविता येते, परंतु त्याचा मूळ पाया म्हटला म्हणजे शिक्षणच होय.
शिक्षणापासून सापडलेला जो मार्ग, त्याने अभ्यास चालवून प्राप्त झालेली जी विद्या, तिच्या योगाने आपण कोणत्याही स्थितीमध्ये असलो तरी आपणास आपल्या मनाचे रंजन करिता यावे. म्हणजे विद्या ही आपला एक उत्कृष्ट सोबती व्हावा. आपण अनेक उपयुक्त व चमत्कारिक गोष्टींचे खरे ज्ञान संपादून त्यापासून आपणास मानवजातीवर उपकार करिता यावे व अनेक श्रेष्ठ पदार्थांचे धर्म व घटना पाहून परमेश्वराच्या अपार चातुर्याचे ज्ञान होऊन त्यापासून आपणास आनंद व्हावा व त्यापुढे इतर विषयोपभोगापासून होणारे आनंद तुच्छ वाटावे व आपल्या अंगी विनय सद्गुण यावे, हा एक. आणि आपण जर जन्मतः गरीब असलो तर आपणास ती उणीव काढून टाकण्याकरिता साधने मिळवता यावी व जगात नावलौकिक मिळवता यावा, हा दुसरा. त्यापैकी दुसऱ्या हेतूस अनुसरून वागणाऱ्यांची संख्या पहिल्या हेतू अनुसरून वागणाऱ्यांच्या संख्येपेक्षा फारच मोठी असते. प्रत्येक मनुष्याच्या अंगी कोणत्या तरी एका गोष्टीत दुसऱ्यास मागे टाकण्याची शक्ती स्वाभाविकच असते, असा साधारणपणे नियमच आहे असे म्हटले तरी चालेल. जर त्याला पद्धतवार शिक्षण मिळेल तर तो कोणत्या तरी गोष्टीत दुसऱ्यांना मागे टाकीलच टाकील. एका ग्रंथकाराने असे म्हटले आहे की मनुष्य हा मूळच्या स्वभावाच्याच योगाने शिकण्यास योग्य होतो, दुसऱ्या कशानेही होत नाही. ह्याकरिता एखाद्या विद्यार्थ्यास त्याच्या देहस्वभावास अनुसरून नाही अशा रीतीने एखाद्या विषयाचे शिक्षण दिले व त्याने मोठ्या श्रमाने त्या विषयाचा अभ्यास केला व त्याला शिकविण्यास उत्तम शिक्षकही असला तरी ते शिक्षण, तो अभ्यास व त्या शिक्षकाचे चातुर्य ह्यांपासून त्याला काही एक फायदा होणार नाही. प्रत्येकाच्या मानसिक शक्तीला योग्य असे कोणते तरी शास्त्र किंवा कला असतेच आणि त्या शास्त्रात किंवा कलेतच त्याचा उत्तम रीतीने प्रवेश होतो. सर्व विषयात पूर्णपणे शिरणारी अशी कोणतीच मानसिक शक्ती नसते असे म्हटले तरी चालेल व ईश्वराने ज्याच्या ठिकाणी कोणत्याही विषयात निपुण होण्याची मानसिक शक्ती ठेवली नाही असा मनुष्यही क्वचितच आढळेल.
सर्व सुखाचे मूळ जी संपत्ती, तिची देशात वृद्धी होण्यास हल्लीच्या शिक्षणाचा काही उपयोग होत नाही. म्हणजे त्यापासून शेतकरी, कारागीर व उपयुक्त धंद्याचे लोक त्यांच्या धंद्यास काहीच मदत होत नाही. त्यांचे धंदे इतर देशाची संपत्ती वाढविण्यास फारच उपयोगी आहेत. आपल्या देशात विद्येचा प्रसार झाला असे म्हणतात, परंतु त्या प्रसारापासून पुस्तकी ज्ञान मात्र काय ते एका विशिष्ट वर्गात थोडे बहुत वाढले आहे. बाकी सर्व देशाच्या निर्वाहाकरिता काम करणारे व ज्यांपासून सरकारास वसुलीची मोठी रक्कम मिळते असे जे शेतकरी व इतर सुतार, लोहार, कासार, कोष्टी, विशेषतः सरकारची इमाने इतबारे खरी सेवा करणारा जो बहिष्कृत वर्ग, त्यात मुळीच शिक्षणाचा प्रसार झाला नाही असे म्हटले तरी चालेल. तेव्हा अगदी दोन घराच्या खेळ्यापासून तो थेट सरकारपर्यंत सरकारची इमानाने नोकरी करून सरकारास आपला राज्यशकट हाकण्यास सहाय्य करणारा जो बहिष्कृत समाज, त्याकडे सरकारने अशा या स्वयंनिर्णयाच्या काळातही दुर्लक्ष करणे योग्य नाही. आणि आजपर्यंत अज्ञानांधकारात दडपल्या गेलेल्या या 6 कोट प्रजेनेही आपली झोप पुरी करून सभोवार चाललेल्या चढाओढीकडे लक्ष देणे अत्यंत जरूर आहे. आणि म्हणूनच आपल्या खऱ्या उन्नतीचे साधन जे शिक्षण, ते अगदी मोठ्या आधाशीपणाने आतापासूनच प्राशन करीत जाऊन इतरांबरोबर सुधारणेच्या लढाईत आपलाही नंबर वरतीच पटकावण्याची संधी व्यर्थ दवडू नये. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.